नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण भारताच्या सर्वात मोठ्या ग्रीनफील्ड महामार्गांपैकी एक सुरत चेन्नई एक्सप्रेसवेच्या नवीन अपडेट्सबद्दल पाहणार आहोत. विशेषतः महाराष्ट्रातील अक्कलकोटमध्ये या महामार्गाच्या कामाला सुरुवात झाली आहे. चला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हा एक्सप्रेसवे 1271 किलोमीटर लांब असून तो गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू या राज्यांना जोडणार आहे. दिल्लीनंतर मुंबई एक्सप्रेसवे हा सर्वात लांब महामार्ग मानला जातो, पण Surat Chennai Expressway हा दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा ग्रीनफील्ड महामार्ग असेल. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यात 33 किलोमीटर महामार्गाचे काम सुरू झाले आहे. 11 गावांमधून हा महामार्ग जाणार असून 297.25 हेक्टर जमीन संपादित करण्यात आली आहे. आतापर्यंत 81.41% जमीन संपादन पूर्ण झाले असून शेतकऱ्यांना त्यासाठी 169 कोटी 20 लाख रुपयांची नुकसान भरपाई दिली आहे. काही शेतकऱ्यांना सांगितलं की त्यांच्या जमिनीचा मोबदला योग्य नाही. काहींनी शेती चालू ठेवल्यामुळे पोलीस बंदोबस्त जमीन ताब्यात घेण्यात आली. जिल्हाधिकारी म्हणतात, शेतकऱ्यांचे नुकसान करणे हा उद्देश नाही. वारंवार सूचना देऊनही काही शेतकऱ्यांनी शेती सुरू ठेवली, त्यामुळे आम्हाला काम सुरू करावे लागेल. आता आपण जाणून घेऊया पुढील टप्पा आणि महामार्गाचे काय फायदे असणार आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. वाहतूक वेगवान होईल. मुंबई चेन्नई प्रवासात मोठी बचत होणार आहे. व्यापार आणि औद्योगिक विकासाला गती मिळेल. स्थानीय रोजगारांच्या संधी वाढतील. मित्रांनो, हा महामार्ग महाराष्ट्रासाठी किती महत्त्वाचा आहे? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.